मग जेवण करतोस मग?
श्री स्वामी समर्थ दोस्त.
हम्म.
जेवण करले शाळेत?
तर आज बघा किती छान साबुदाण्याचे पापड येते.
तात्यांचं काय?
साबुदाण्याचे पापड बघा किती किस किती कुरकुरीत आवाज आला.
मग लय जास्त काय नाही.
बघ, आवाज ऐकला की नाही तुम्ही? मस्तपैकी आणि तेवढेच फुललेले पण आहेत ते खूप छान मस्तपैकी झालेले आहेत. आणि हे बनवणं अगदी सोपं आहे आणि खायला एक वन टेस्ट आहे. तर चला मग बघूया कसे बनवायचे. इथं मी साबुदाणा घेतला, हा अर्धा किलो साबुदाणा आहे जो मी धुवून घेईल आणि तो चांगला पाणी निथरून घेईल आणि त्याच्यातनं रात्रभर पाण्यात भिजत ठेवून देईल. पाणी भरपूर टाका, म्हणजे तो चांगला भिजला पाय जायला पाहिजे, एवढं पाणी टाकायला पाहिजे. आणि त्यानंतर मग झाकून मी ठेवून देईल रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी मग तो साबुदाणा काढेल.
हम्म.
हे बघा, दुसऱ्या दिवशी मी हा साबुदाणा काढला, मस्तपैकी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला चोळून बी दाखवते. तर हा साबुदाणा मी आता साईडला ठेवते आणि इथं मी बटाटे घेतले चार. चारपेक्षा तुम्ही जास्त पण बटाटे घेऊ शकता, तसं काही प्रमाण नाही आहे फिक्स की तुम्ही एवढेच बटाटे घ्यायला पाहिजे, पण मी चारच घेतलेले आहेत. आणि हे ना खूप टेस्टी लागतात साबुदाणा आणि बटाट्याचे पापड, अगदी मस्तपैकी लागतात. साबुदाणा चांगला भिजला गेला पाहिजे फक्त बस. आता हे इथं मी स सगळे चारी बटाट्यांचे ना किस काढून घेईल आणि त्यानंतर मग मी यांना किसून घेईल.
का नाही कवड्या कवर पण
आता कसं कसं किसायचं तेही मी तुम्हाला दाखवते. आणि मस्तपैकी हे आधी किसून घ्यायचे, फोतरा राहायला लोक.
हम्म.
हां, आणि तुम्हाला अगर फोतरा ठेवायचं असेल ना तर तुम्ही पूर्ण फोतरं बी ठेवू शकता, तसं काही नाही आहे. पण मग मी ना हे साल काढून घेते. खूप छान लागतात, टेस्टी लागतात आणि खूप सुंदर बी लागतात. आणि याच्यात मी काही टाकलेलं नाही आहे, फक्त मीठ मीठ टाकलेलं आहे, बाकी काहीच नाही. तरी खूप सुंदर लागतं ना, खूप टेस्टी लागतं. तर हे तिथं मी आता बटाटे सगळे शिरून घेते. माझे ना छोटे छोटे बटाटे, तुम्ही मोठे मोठे बटाटे घ्या, म्हणजे पटकन शिरायला जातात आणि साफ पटकन होऊन जातात आणि लवकर होऊन जातात ते. त्यानंतर मग हे बटाटे चांगले किसून मग मी ना ते बटाटे चांगले किस जो असतो ना तो दोन तीन पाण्याने चांगले धुवून घ्या, नाही तर मग ते बटाट्याचा काळपटपणा त्याला राहू शकतो. याच्यासाठी ना तुम्ही किस पण चांगल्यापैकी धुवून घ्यायचं आणि ते अगदी हे करायचे. बघ इथं माझे चारही बटाटे झालेले आहेत. आता मी यांना किसून घेते. त्याच्या आधी हे आता आवडून घेते.
तर इथं मी हा के किसणी घेतलेली, माझ्या आईकडे आलेली. मी गोष्ट सांगायची विसरली. मी आईकडे आलेली, हे आईचे बटाटे, आईचा किचन आहे. तर हे बघा, इथं मी आईची मोठी किसणी ती घेतली आहे. इथं खाली कढाई घेतलेली आहे, त्याच्यावर ही किसणी ठेवली आणि आता मी इथं किसून घेईन. आणि किसताना मी हात सांभाळायचा, माझा हात चिरला गेला होता, खूप त्रास झाला, खूप म्हणजे खूप. कारण की ना आईने आईची न जुनी किसणी तरी की ते ते जे की बापरे, माझं काय बोट चिडला गेला होता. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते कसे किसले गेलेले आहेत. आता मी हे सगळं पूर्ण किसून घेते आता आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. खूप छान किसले गेले आणि याच्यानेच माझ्या मते चीज कधी मी केलं ना, खूप सुंदर किस दिली या किसणीचे, म्हणजे एकदम लांब चटक किस येईल आणि एकदम एकदम मस्तपैकी जाड झटक येईल. मला ना क आईकडनं घ्यावं लागेल. <laughs> आईकडनं ना किसणी घेऊन मी एक दिवस करेल ही किसणी, मस्तपैकी किसणी. तर इतकं छान किस झाला, किस करायला खूप छान आहे ही किसणी. मी आईला सांगेल किसणी. हे बघा मस्तपैकी इथं आता हे करून घ्यायचं आणि त्यानंतर मग ना हे बघा किती छान किस होतंय. बघा, हे बघा पटापट होतंय, काही वेळ लागत नाहीये, आरामात होतंय आणि आरामात हे होऊ शकते. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग मी चार पाच पाण्याने त्याला चांगलं धुवून घेईल आणि मग नंतर मग हे करून घेईल. आणि जे थोडंसं तुकडे उरतात ना ते तुम्ही सुरीने बारीक के कापून घ्या, मस्तपैकी ते पण शिजून जातं आणि काही जास्त तुकडे राहत नाही, एकदम मस्तपैकी होऊन जातं. हे बघा किस तुम्ही बघू शकता किती छान किस झालेला बघू शकता तुम्ही. हे बघा. आणि आता हा मी ना दोन तीन पाण्यात मस्तपैकी धुवून घेईल आणि नंतर मग मी शिजायला ठेवेल. हे बघा आता इथं मी दोन तीन पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतर मग मी कढाई ठेवेल आणि कढाईवर मध्ये हे बघा इथं पाणी घेतलेलं मी एवढं पाणी इथं मी अंदाजे ठेवलेलं आहे आणि तरी तांब्याभर पाणी असेल माझ्या मते. तर इथं मी पाणी ठेवलेलं आहे आणि कढाईमध्ये का घेतलं, तेवढी मोठी कढाईच होती आणि पातेलं होतं तर स्टीलचं होतं, ते स्टीलमध्ये लागू शकतं. आता इथं मी मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि ते चांगलं पाणी उकळू द्यायचं आणि नंतर मग चांगलं गरम झाल्यानंतर मग आपण तिथं साबुदाणा टाकायचा आणि साबुदाणा चांगला शिजून घ्यायचं.
जसं आपण चकलींना शिजवतो ना त्या पद्धतीने शिजवायचं आहे हे पण. इथे माझी उकड फुटली. आता मी ते साबुदाणा आणि साबुदाणा आधीच मोकळा करून घ्यायचा, म्हणजे मग टाकायच्या वेळेस ना आणि ते हे होत नाही, त्रास होत नाही आणि मोकळा मोकळा येतो आणि शिजतो बी छान आहे. बघा आता इथं मी ना साबुदाणा हा चांगला शिजून घेईल आणि त्यानंतर मग मी हे करेल. हे बघा या पद्धतीने मस्तपैकी शिजून घ्यायचं आहे. गॅस थोडासा फुलच ठेवला मी सुरुवातीला, नंतर मॅडम गॅस करेल आणि मॅडम गॅस केल्यानंतर मग मी हे करेल. हे बघा इथं मस्तपैकी आता शिजून घ्यायचं आहे मग. आणि जेवढा चांगला शि आणि आता मी इथं बटाटे पण टाकून घेते. बटाटे पण म्हणजे सोबत शिजून जाईल. हां, आणि इथं अगर तुम्ही जिरं खात असणार तर जिरं टाकू शकता, कोथिंबीर खात असणार तर तुम्ही कोथिंबीर बी टाकू शकता. कारण की काही जण कोथिंबीर जिरं खातात, आम्ही खा आमच्याकडं नाही खात म्हणून मी नाही टाकत आहे. काही जणांकडं टाक खातात तिथं जिरं वगैरे खातात, मग मी पण आमच्याकडं खात नाही म्हणून मी मी फक्त मीठ टाकलेलं, नॉर्मल मीठ. तुम्ही इथे रेड चिली फ्लेक्स बी टाकू शकता थोडंसं तिखटपणासाठी, पण मग ते तुमच्या आवडीनुसार. हे बघा इथं मस्तपैकी आता साबुदाणा हा चांगला शिजून घ्यायचा आहे आणि चांगलं हलवत राहायचं आहे, कारण की खाली लागू शकतो, लागायचे ते जास्त चान्स असतात. तर इथं हे बघा मी मस्तपैकी इथं हलवते. हे बघा मस्तपैकी आता शिजण्यावर आलेलं आहे, पाणी बी थोडं बऱ्यापैकी कमी झालेलं आहे याचं. आणि तुम्ही बघू शकता खूप छान येतं. हे बघा एकदम मस्तपैकी किती छान कलर आलेला आहे, पांढरं शुभ्र कलर आलेला आहे.
आहे ना मग. टाकू अजून? बस बस बस.
हां, आणि ह्याच जागेवर अगर तुम्ही बटाटे धुवून टाकले नसते ना तर ब- साबुदाणासुद्धा पूर्ण काळा झाला असता आणि बटाटे बी काळे पडले असते.
हा, थंड होऊन अजून घट्ट होईल ना. हां.
याच्यासाठी साबुदाणा बटाटा आहे ना तो दोन तीन पाण्याने चांगला धुवून मग तो प साबुदाण्याच्या मध्ये टाकायचा, नाही तर तो काळा पडतो.
मायला नसतं पातेल्यात. हं का नाही? हा, बरोबर बशी जास्त होते. पण माझं मोकळं हलवता नाही आलं असतं ना.
आता इथं बघा मस्तपैकी शिजून झालेला आहे, बऱ्यापैकी शिजलेला आहे, पण अजून थोडे पाच दहा मिनटं शिजवायची गरज आहे.
ते सगळं अंगावर उडलं असतं ते.
आणि नंतर मग तुम्ही झाकण लावून तुम्ही ठेवून देऊ शकता वाफेवर. हे बघा तुम्ही बघू शकता कंडिशन, जास्त घट्ट बी लोको जास्त पातळही लोको, मॅडम साईज ठेवायची मस्तपैकी. हे बघा या पद्धतीने मी मस्तपैकी किसून घेते, आपलं सॉरी शिजून घेते. आणि हे बघा इथं माझं बऱ्यापैकी झालेलं आहे. आता इथं आपण याचे पापड टाकूया. आता पापड टाकायला मी इथं ना प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याच्यावर टाकते.
इथं ना माझा कॅमेरा थोडासा तिरपा झाला म्हणून, म्हणजे तिरपा म्हणजे माझे मला अंदाज आला नाही की कुठंही करायचं. मस्तपैकी मी आता टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथं पापड टाकून घेते. काही जास्त करायची गरज येत नाही, फे पसरवायची तर गरज येतच नाही. इथं मी पसरवते, पण नंतर मग मला कळालं की गरज नाही आहे. हे बघा, मी फक्त असं हे करून देते, जास्त पसरवायची गरज नाही आहे. त्याचं त्याचं बरोबर पसरता आणि खूप छान पापड आले आणि कलर एकदम पांढरा शुभ्र कलर आला. तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला जवळून पण दाखवेल की कसं मी केले असं. हे बघा किती छान टाकता टाकले जात आहे आणि खूप सुंदर आले पापड. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीचे ते पापड करणं अगदी सोपं आहे, खूप कठीण आहे असं नाही आहे. आणि चवीला बेस्ट आलेले, चवीला खूप सुंदर आले चवीला. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करूनच बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. जेव्हा तुम्ही करणार ना तेव्हा तुम्हाला वाटेल की नाही गेले आपण थोडेसे केले, अजून करायला पाहिजे असे तुम्हाला वाटेल. खूप सुंदर पापड आले होते. आईने तर लगेच तळले होते, सुकले आणि लगेच आईने तळले होते, कारण की आई एकादशी करते ना, एकादशीला आईला लागतात, तर मग म्हणून मग काय केले होते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान पापड आलेले आहेत आणि टाकायला अगदी सोपं आहे. आणि आणि सकाळची वेळ होती ना, त्याच्यामुळं ते ऊन पण नव्हतं जास्त आणि काही नाही, म्हणून मला सोपं गेलं खूप. हे बघा या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. हे बघा मस्तपैकी झालेले पापड किती सुंदर येत आहेत ना. मला असं वाटतंय टाकतच राहावं, टाकतच राहावं, टाकतच राहावं. खूप छान पापड झाले आणि टाकायला पण मजा येते मला, इतकी मजा येते ना, टाकू टाकू टाकतच राहू, टाकतच राहू. पण मग पापड थोडेसेच होते, म्हणजे अर्धाच किलोचे पापड होते ही केले. आई म्हणे मला थोडेसेच करून दे, जास्त नको करून देऊ. म्हटलं ठीक आहे, अर्धा किलोचे करून देते. तर हे बघा किती सुंदर आलेले आहेत. आणि ही माझ्या आईच्या रूम घराची गच्ची आहे. एक दिवस तुम्हाला दाखवेल माझ्या आईचं घर पण खूप सुंदर घर आहे. मी भरपूर ब्लॉग बनवलेले आहेत आईच्या इथं पण, तुम्ही पाहिले असतील. हे बघा या पद्धतीने माझे पापड किती पटापट पटापट होत आहेत, झाले बी. मग हे बघा थोडंसं राहिलं पीठ आता, अगदी थोडंसं राहिलेलं आहे. खूप छान पापड आले आणि ह्या पापडांच्यासाठी खूप सुंदर आले. मग म्हणतं चला आज आता आलेली आहे, आईने पापड बी काढायला आलेले आहे, तर हे चला मग ही रेसिपी तुमच्यासोबत बी शेअर करू, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि मला खूप आहे की तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघणार की ही रेसिपी कशी झाली ते. हे बघा, मी आता तुम्हाला ना जवळून दाखवते. बघा किती छान पापड टाकायला जमतंय. अगदी सोपं आहे, नुसतं पळीत भरायचं, टाकायचं आणि थोडंसं पसरवायचं, जास्त बी नाही. जिथं पसरवायची तर गरज येत नाही, फक्त जिथं जाड असलं ना तिथं थोडंसं प्रेस करून द्यायचं बस. हे बघा झाले पापड, किती छान येत आहेत ना, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर पापड आले आणि खूप टेस्टी पापड आले. बापरे, हे बघा, बघा तुम्ही बघू शकता किती छान पापड आलेले आहेत. अगदी सो सोप्या पद्धतीचे पापड आहेत हे, काही त्रास पण नाही आहे काही कुठल्या गोष्टीचा आणि तिथं आपले पापड रेडी तयार होऊन जातात. अगदी सोप्या पद्धतीचे पापड. तुम्ही नक्की एक दिवस ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगत जा. तुम्ही ना तुम्ही कमेंट करून मला सांगत नाही की पापड कसे जा म्हणजे रेसिपी कशी झाली, काय झाली, मला कमेंट करून नक्की सांगत जा. हे बघा इथं माझे पापड तयार झालेले, अर्धा किलोचे पापड एवढे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. खूप छान पापड एवढे झालेले आहेत तरी म्हणजे आपल्याला भरपूर येते वर्षभर टिक आणि चांगले सुकवले ना तर वर्षभर टिकता. ही तर माझ्या दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे. दुसऱ्या दिवसाचं हे बघा बऱ्यापैकी सुकले आहेत. आता हे ना मी ना इथंच घरात पसरवणार आहे, कारण की सण रात्री आहे आम्ही नाही, सॉरी, हा त्याच दिवसाचा व्हिडिओ आहे. संध्याकाळी काढून आणले खाली आणि नंतर मग हे ना काढले हाताने आणि नंतर मग इथंच सुकवणार आहेत, कारण थोडेसे नॉर्मल ओले आहेत. तर हे मग माझा आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे माझा. तर इथे ना पापड पूर्ण सुकून गेलेले आहेत आणि अगदी दोन दिवस दोन दिवस उन्हात ठेवले होते. पहिल्या दिवशी आपण टाकले ते, नंतर रात्री पसरून दिले होते आणि नंतर परत आईने सकाळी उन्हात ठेवले होते. हा रात्रीचा हे बघा तुम्ही बघू शकता किती छान फुलतायत पापड. हे बघा मस्तपैकी. हे बघा तुम्हाला अजून एक दाखवते. खूप छान फुलतायत बघा, किती छान पातेल्यात टाकतं बघा, किती छान फुलतोय पापड आणि अगदी खूप हे नाही आहे. हे बघा, आणि त्याच्यात आपण काही टाकलं पण नाही आहे, फक्त मीठ टाकलेलं आहे, काही नाही आहे. साबुदाणा बटाटा जे आहेत आणि पाणी आहे, तरी किती छान फुलत आहे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर. आणि तुम्ही साबुदाणा चांगला भिजवला ना तर पापडही छान येतात. हे बघ किती छान फुलताय पापड. आता हे बघा मी तुम्हाला ना एक पापड
मग जेवण करतोस मग
हम्म.
तर दाखवते.
जेवण करलेस आज?
हे बघा किती छान फुललेला आहे आणि किती सुंदर आलेला.
तात्यान सकाळी.
मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा आवाज ऐकला की नाही?
मग
कुडुकुडीत कचकनी आवाज आला की नाही? खूप छान पापड झाले आणि टेस्ट एक नंबर आलेले. तुम्ही नक्की ट्राय करा. मा तर चला मग, हा साबुदाणाचा पापडची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.